विद्यार्थी मित्रांनो नमस्कार. आज आपण पाहणार आहोत घटक 3 अक्षरलेखन व अंकलेखन रेषांचे प्रकार. आता रेषांचे प्रकार आपण बघितलेलेच आहे, एकेरी रेषा, तिरकी रेषा, सिंगल स्ट्रोक. आता ह्या पद्धतीने आपण इथे याचा एक मूल्यमापनचा तक्ता आपण करणार आहोत. आता इथे बघा, मूल्यमापन दिलेलं आहे. इथे अक्षरलेखनाचे नियम खाली दिलेल्या शब्दात कंसात दिलेल्या उंची व रुंदीच्या प्रमाणात काढा. आता इथे आपल्याला वर्कशॉप इथे 6 आणि 5 रेशो 6:5 दिलेला आहे. आपण इथे वर्कशॉप हे नाव काढू. इथे अगोदर आपण एक रेषा काढून घेऊ. अशी रेषा काढून घेतली. आता ह्या ठिकाणी आपण उंची दिलेली नसेल तर उंची आपण 30 घेऊ. इथे बरोबर या ठिकाणी 30. आता आडव्या याच्यावरती परत इथे 30 सारख्या ठिकाणी 30चे पॉईंट मारून घेऊ. इथे या ठिकाणी आता हे जोडून घेऊ, बरोबर पॅरलल आले पाहिजे. इथे नंतर परत हे 30चं उंची 30 घेतलेली आहे मी. आता इथे 30 mm त्याला डिवायडेड बाय आपला रेशो दिलेला आहे 6:5. आता 6 म्हणजे उंची झाली आणि 5 म्हणजे रुंदी झाली. त्या 6ने जर का डिवायडेड गेलं तर 6 पंचे 30, 5 mmचे भाग सारखे होतात इथे. तर 6 mmचे भाग तयार होणार. तिथे आपण काय करायचं आहे, अगोदर प्रोटेक्टरच्या साहाय्याने 90 अंशाचा इथे सरळ रेषा मारून घ्यायची आहे. म्हणजे हा इथे 90, इथे सरळ रेषा म्हणजे हा 90 अंशाचा आपला कोन तयार झालेला आहे इथे, हा 90 अंशाचा. आता इथे 5 भाग करायचे. इथे 5 mmचे 6 भाग करायचे. आता 6 5 mmचे इथे बघा बरोबर मी 6 भाग तयार करून घेतले 5-5 mmचे. 6 परत आडव्या ठिकाणीसुद्धा इथे ठेवून बरोबर 5-5 mmवर इथे आपण मार्किंग करून घेऊ. ज्यावेळेस रेशो दिला नसेल त्यावेळेस रेशो हा 7:4 घ्यायचा आहे. रेशो दिला असेल तर त्या रेशोनुसार घ्यायचा आहे. आता हे काय करायचे, जोडून घ्यायचे असे. असे जोडून घ्यायचे, बरोबर पॅरलल आले पाहिजे. व्हर्टिकलसुद्धा हॉरिझॉन्टलसुद्धा लाईन मारून घेऊ. 5-5चे आपण केलेले बरोबर 5 mmचे जोडून घ्यायचे असे. बघा 1 2 3 4 5 6, 6 उभ्या आणि आडव्या आपल्याला 5 दिलेला आहे, रेशो दिलेला आहे 6:5. तर असं हे पुढं वाढून घ्यायचे आहे पूर्ण. अशा पद्धतीने मार्किंग करून घ्यायचं. आता ह्या ठिकाणी आपल्याला वर्कशॉप हे नाव काढायचे. इथे लिहून देतो मी WORKSHOP. आता वर्कशॉपचं करताना W दिलेला आहे. आता डब्ल्यूला रेशो किती द्यायचा आपला, इथे 6 5 आहे तर 6 6 घ्यायचं आहे. 6 6 घेताना इथे बघा, आता इथे उंची 1 2 3 4 5 6 झाले. 1 2 3 4 5 6, म्हणजे 6च्या इथे आपण काय करू, इथे डार्क एक लाईन तयार करून घेऊ. 3 बरोबर 1 2 3 इथे डब्ल्यू काढताना इथे या कोपरा इथे डब्ल्यू झाला. ओ घेताना एक लाईन सोडून द्यायची व्हर्टिकल. इथे 1 2 3 4 5, 1 2 3 4 5, 5ला इथे एक व्हर्टिकल लाईन मारून घेऊ. नंतर इथे एक मी पेनाने काढतोय, तुम्ही पेन्सिलने काढायचे तुम्हाला दिसायसाठी. आता इथे हा असं घ्यायचा आहे, ओ घ्यायचा आहे, ते असा हा त्याला अर्क असा ओ आला पाहिजे. आता इथे परत एक लाईन सोडून व्हर्टिकल बॉक्स सोडून 1 2 3 4 5 इथे एक लाईन मारून घेऊ. एवढ्या याच्यामध्ये तुम्हाला आर काढायचा आहे. तर इथे आरचं इथे बरोबर वरती इथे 1 2 3, 3 लाईन सोडून 4 लाईन सोडून देऊ आपण. आपल्या मनावर आहे कुठे सोडायचं. इथे मध्यभागी बिटवीनमध्ये इथे एक पॉईंट मारून घेऊ. तर हा घेतला इथे असा, इथे इथे वरती, तर तो जोडून घ्यायचा असा, हा असा जोडला. नंतर इथे हा तिरकस घेतला इथून बरोबर इथे, हे बघा हा आर झाला. त्याला डार्क करून घेतो मी दिसण्यासाठी तुम्हाला. असा इथे घेतला, इथे असा, नंतर इथे हा जोडून घेतला.
पूर्ण हा आर झाला. आता केची परत इथे एक बॉक्स लाईन सोडून 1 2 3 4 5, 5च्या इथून काय करू आपण, 1 2 3 4 5 इथे घेऊ, एक उभी अशी. तर इथे हा बिटवीन हा के इथे आणि इकडे इकडे हा के झाला. यस, आता परत इथे यसला एक सोडून देऊ, इथे सोडलं 1 2 3 4 5, 3 4 5, इथे 5ला इथे व्हर्टिकल करू. यस काढताना इथे 2 रेष मारून घे इथे इथे. आता या पद्धतीने इथे टेकवायचं, हे बघा असं, नंतर इथे असं आणि इथे हा यस आला तुमचा. त्याला डार्क करून घ्यायचं थोडंसं असं. हा यस, यस आल्यानंतर एच, एच घ्यायचा आहे, परत एक लाईन सोडून द्यायची आहे व्हर्टिकली, एक बॉक्सचा एच, परत 5 कॉलम, 1 2 3 4 5 इथे घेऊ इथे, आणि बरोबर बिटवीनमध्ये हा एचचा हा एच आला. आता परत इथे एक व्हर्टिकल एक लाईन, हा ग्राफच झाला, ग्राफनुसारच ह्या ग्राफचा जो इथे परत 5 1 2 3 4 5 इथे एक व्हर्टिकल लाईन मारून घेऊ इथे बरोबर बिटवीनमध्ये. इथे काय करू, आपल्याला ओ काढायचा आहे ना इथे आणि इथे वरती, नंतर इथे असा हा ओ घ्यायचा, हा ओ आला. आता पी, पी घेताना परत एक व्हर्टिकल एक बॉक्स सोडून नंतर 5 1 2 3 4 5, 5च्या इथे बरोबर इथे वरती, इथे वरती पी काढायचा आहे आपल्याला, त्याला असा आकार द्यायचा आहे, शेप आला पाहिजे. इथे स्केलच्या सहाय्याने इथे असा हा जोडून घेतला आपण, याला डार्क करून घेतलं.
हा इथे ओला सुद्धा हे करून घेतो मी. पेन्सिलचे दिसणार नाही व्हिडिओमध्ये दिसणार नाही नसल्यामुळे त्यामुळे मी पेनाने करतो आहे. बघा आता इथे हे आपलं वर्कशॉप नाव तयार झालं इथे. म्हणजे अशा पद्धतीने तुम्ही काय करायचं, रेशो दिलेला आहे आपल्याला 6:5, या पद्धतीने तुम्हाला त्या प्रमाणात दिलेल्या प्रमाणात त्या याच्यामध्ये मापामध्ये तुम्हाला काढता आलं पाहिजे. व्हिडिओ बघा आणि त्याप्रमाणे जे नावं दिलेले आहे आपल्याला त्या नावांची प्रॅक्टिस करा. धन्यवाद.